जय भीम जय महाराष्ट्र मित्रांनो या ठिकाणी आज आमच्या बार्शी आमच्या आंबेडकर कुटुंबियासाठी आज आमचा आनंदाचा दसरा दिवाळीचा सण आहे माननीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी मला उमेदवारी घोषित केल्यानंतर अत्यंत असं स्फोटक असं वातावरण एकदम पिक्चर चेंज होऊन गेलेला आणि या ठिकाणी आंबेडकर साहेबांनी सुजातजी आंबेडकर साहेबांनी माऊलीने आमच्या विश्वास आमच्यावरती दाखवला आज तेरा वर्ष मी शिवसेनेमध्ये काम केलं चौतीस वर्ष पोलीस खात्यामध्ये काम केलं सिनियर पोलीस इन्स्पेक्टर म्हणून नांगरे पाटला बरोबर मी बाहेर पडलो तेरा वर्षामध्ये या ठिकाणी काम करत असताना आपल्याला माहिती आहे सात वर्षापासून हे अन्नछत्रालय दोन वेळेला आपण चालवतो कोरोनामध्ये जी महा महाभयंकर मारामारी संकट आला होता तुमच्या आमच्या जीवाशी खेळ होता माय माऊलीला बचत गटाला जगणं मुश्किल झाला होता अशा वेळेला या ठिकाणी आंदळकर अन्नछत्रालय आणि माझ्या सर्व शिवसैनिक आणि एका शिवसैनिकाचा जीव त्या ठिकाणी सागर कलमन कर यात गमावा लागला अशा परिस्थितीमध्ये कोणत्याही जनतेच्या जीवाला कोणी धोका पोहोचेल असं कृत्य आम्ही करू दिलेलं नाही या ठिकाणी रोज साडेसात क्विंटलचा सा, तांदळाचा सा भात सांबार सहाशे सकाळी चहा संध्याकाळी चहा बाहेरचे तेल परांडा असेल डोके असेल उस्मानाबाद असेल लातूर लातूर असेल बाहेरच्या तालुक्यातनं ऍडमिट लोक पेशंट होते कैसे खिशात पैसे होते बाहेर संचारबंदी होते कोण खाऊ घालत होता लोक गावामध्ये कुणाला येऊ देत नव्हते अशा वेळेला आम्ही त्या त्यांच्या ठिकाणी जवळजवळ साठ सत्तर आमचे कार्यकर्ते रात्रान देवात झाडत होते साडेसात क्विंटल साडेसात हजार डबे सकाळी आणि संध्याकाळी आम्ही पोचवत होतो मायामावलीचा प्रश्न आला फायनान्स कंपन्या जगू येणार फायनान्स कंपन्या तोडल्या मोडल्या जाळल्या त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी आमची पाठथोपाटली नंतर आरबीआय आणि गव्हर्नमेंटनं जी आर काढला रिकव्हरी बंद केली माझ्या मायामावलीचा संपूर्ण महाराष्ट्रातला त्रास बार्शीतनं वाचावला गेला या भगवंत नगरीमध्ये आजपर्यंतच्या इतिहासात आपण पाहतोय धाराशिव उस्मानाबाद मध्ये जे खासदारकीचं उमेदवारी दिली जाते उमेदवार ते आमचेच आहेत तोही जिल्हा म्हणजे त्यांचाच आम्हाला खासदारकीचं प्रतिनिधित्व करायचं आहे पण कांबळे साहेबानंतर किंवा पूर्वी बार्शीला प्रतिनिधित्व मिळालं नाही बार्शी तिथं सरसी पावणे तीन लाखाच्या पुढे मतदान या ठिकाणी आहे वीस लाखाच्या आसपास सगळं मतदान आहे बारा तेरा लाख मतदान होत आहे आणि या ठिकाणी माझ्या वंचित बहुजन आघाडीचं जे मतदान आहे ते हुकमी मतदान एक सिक्का आंबेडकर साहेबांच्या आशीर्वादाने मिळणारं मतदान त्यानंतर या ठिकाणी लिंगायत समाजाचं मतदान मी लिंगायत उमेदवार अठ्ठेचाळीस मध्ये कोणी दिलेला नाही म्हणून समाज पेटून उठलेला आहे आमचे सगळे गुरुवर्य पेटून उठलेले आहेत आणि त्यामुळं साडेपाच लाख मतदार हा लिंगायत आहे त्यानंतर आमच्या बार्शीचा पावणे तीन लाख मतदार आमच्या साडेचार लाखाच्या आसपास बौद्ध समाज आणि आमचा मतदार त्यानंतर आरपीआय सुद्धा आमच्या बरोबर आहे सगळे गट त्यांचे आमच्या बरोबर आहेत तुम्हाला माहिती आहे सगळीकडे माताडी संघटना माझी आहे गँगवार मुक्त पुणे भाई पुणे सगळे ते आमच्या बरोबर आहेत वाळू सगळे चौदा संघटनेच्या माध्यमातून दहा लाख मुलं टचमध्ये आमच्या आहेत आता हे इलेक्शन युवकांनी हातात घेतलेलं आहे आता खरा पैलवान त्यांना दा रंग दाखवायला या ठिकाणी मैदानामध्ये आंधळकरच्या रूपानं आंबेडकर साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी उतरलेला आणि मित्रांनो या ठिकाणी या ठिकाणी काम करत असताना तुम्हाला माहिती आहे जनतेचे अनेक प्रश्न आहेत तिथनं पुण्यात निघालो तर तीन फोन झाले माझे कुठं गाडी अडवली मला कुठं माझी मुलगी हरवली मिसिंग द्यायला हरफसरला आलो असे शंभर प्रश्न दिवसाला आम्ही सोडवतो आणि तुम्ही मात्र काहीतरी काय झालं माझी स्टेप निधी गेले कुठं काय झालं कुठं यशाच बसून देतो हे काय खासदारचं काम नाही तू काय निधी आमच्या वारशीला दिला काय आमचा उत्कर्ष केला आता ते आमदार असतील आमचे माझे आमदार असतील यांच्याबद्दल सगळे माझे आहेत आता सगळ्याची कटुता आम्ही सोडून दिले एकही शब्द त्यांच्यावर मला बोलणार नाही कारण त्यांनी मला आता मदत करावी लागणार आहे दोन हजार चौदा साली राजाभाऊ राऊताच्या बरोबरीनं मी उभा राहिलो आहे भाऊ म्हणून प्रचार केलाय त्याची परतफेड तुम्हाला आता करावी लागणार आहे त्याचप्रमाणे दिलीप सोपाल साहेब एवढा मोठा माप दोन लाखाचा आला होता सभा घेऊन माझा हक्क होता तिकिटावरती तुम्हाला मी जाहीर पाठिंबा दिला सोपल कर्तव्य आहे की आता बार्शीकरला न्याय दिला पाहिजे त्याचप्रमाणे बारबोले साहेबांच्या सुद्धा जे आहे अठ्ठावीस नगरसेवक नगराध्यक्ष भाऊसाहेब आंबेडकरांच्या आझाद चौकातल्या सभेनंतर निवडून आलेल्या शिवसेनेमध्ये आणि त्यानंतर तुमचा मुलगा उपनगराध्यक्ष झाला याची आठवण सुद्धा तुम्हाला ठेवावी लागणार आहे माझ्या मायामावनी माता भगिनी पंचवीस पंचवीस हजाराचे मोर्चे आम्ही काढले आम्हाला विकासाच्या दृष्टिकोनात रेल्वेचे काय प्रश्न असतील पाण्याचा आमच्या धाराशिवला प्रश्न आहे पाणी एकोणीस टीएमसी पाणी माझा साखर कारखाना सा, काठी सावरगावला होतोय तो, तो कारखाना डॉक्टर आंबेडकरांच्या काय का ह्याच्या खाली आशीर्वादाने आम्ही तो पाच हजार टन क्रशिंगचा कारखाना या ठिकाणी लवकर सुरू एकोणीस टीएमसी पाणी त्या ठिकाणी पडणार आहे माझ्या धाराशिव मराठवाडा विदर्भ या ठिकाणी त्या पाण्याचा ओघ हो जाणार आहे मला मोठमोठे उद्योगधंदे या ठिकाणी आणायचे आहेत आमचा तुम्हाला माहिती आहे एकच भाऊसाहेबाची ताकद दिल्लीत गाजली सगळं पलटे करून टाकेल सगळा एवढी ताकद आम्ही या ठिकाणी करतो आणि आज तर मला प्रत्यक्षात ज्याने इतिहास घडवला ज्याने घटना घडवली ज्याने जगण्याचा अधिकार आम्हाला दिला ले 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 त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या नातवाचा आशीर्वाद मला आहे त्यामुळे आता काय अडचण कशाची मला राहिलेली नाही आणि त्या दृष्टिकोनातनं इथं साम दाम काय म्हणतात दामचा विषय नाही साम आणि दंड हे सगळं करायची ताकद आमच्यामध्ये आहे कुणी हे आमचा नात करू नये कारण आता तर सगळं काय म्हणतात त्याला सगळं पंजाब आमच्या आहे आणि त्यामुळं आणि विशेष म्हणजे माझे सगळे शिवसैनिक सुद्धा पूर्वीचे त्यांना माहिती आहे तिथली धनुष्यबाणाची जागा होती तिथले पारंपरिक हा मतदारसंघ होता तो धनुष्यबाणाचा आज तिकीट मला कुणाला द्यायला पाहिजे तुम्हाला माहिती आहे आज त्या ठिकाणी काय म्हणतात त्याला एक एका घरामध्ये तुतारी चालते दुसरं तिथं कमल चालतंय तिसरं आता घड्याळावरती ताई आमच्या भगिनी उभा राहत आहेत आणि चौथा मुलगा कुठं आता सेनेत होता कोणतरी म्हणलं पण नाही पण असं तीन तीन जर पत काय म्हणतात सगळे म्हणजे हेच आंबेडकर साहेबांनी ओळखलेलं आहे की समाज ज्याची मातब्बर आहेत जे या ठिकाणी आमच्यावरती दादागिरी गुंडगिरी पैशाच्या जीवावरती हे राज्य करतायत त्याला इथनं हटवायचं आहे आणि वंचित सगळ्या बहुजन समाजाला सत्तेमध्ये आणायचं आहे हेच आंबेडकर साहेबांचं स्वप्न आहे आणि Yeah! त्या दृष्टीकोनात yeah! तुम्हाला माहिती आहे आज yeah! आपल्याला माहिती आहे नोकरी महोत्सव साहेब घेतले पाच हजार तीन वेळा नोकरी महोत्सव झाले नोकरी महोत्सव काय आहे बार्शीला माहित नव्हता फक्त पोलिसांच्या मुलासाठी नोकरी महोत्सव संदीप पाटील होते दोन दोन हजार तेरा पोर्न आपण नोकऱ्या दिल्या महिलांचे बचत गट असतील ते फोडले त्यानंतर अन्नदान रक्तदान सगळे कार्यक्रम सामुदायिक काय केलं नाही तेरा वर्षामध्ये साहेब आणि तेरा वर्ष कष्ट काय म्हणतात त्याला त्या शिवसेनेमध्ये करा कष्ट आणि खावा उष्ट या पद्धतीचं राजकारण त्या ठिकाणी केलं जात आहे हा आरोप आहे आमचा माझे मुख्यमंत्री काय म्हणतात साध्या सरळ स्वभावाचा माणूस आहे पण मी मुख्यमंत्र्यांनाही बोललो तुम्ही चार चार पाच पाच सहा सहा फोन माझ्या भाऊसाहेब करता केले आम्हाला न्याय पाहिजे साहेब आम्ही कायद्याने चालणारी माणसं आहोत आमच्यावर अन्याय सरकारी अधिकारी करतायत तर मग ते कुणी असतील त्यांना माझं या ठिकाणी चॅलेंज आहे त्याच दिवशी आंबेडकर साहेबांनी सांगितलं साहेब मी पर्सनली लक्ष देणार तुम्ही काळजी करायची नाही माझ्यावर कारवाई अमक काय करायचं ते कर हा विषय नाही पण या वेळेला बार्शी तालुक्याचा आणि माझ्या मतदारसंघ या ठिकाणी धाराशिव उस्मानाबादचा झेंडा हा दिल्लीत फडकल्याशिवाय राहणार अरे बजरंगबलीचा काय आत्ता आलो त्यांना मी हनुमान चालिसा बोलले सकाळी पहाट उठून अकरा वाजता बोलतो बजरंग बलीचा तू काय पवनराजे अपमान केलेला आहे आणि ओमराजे आणि तुम्ही अपमान केला रामाचा अपमान केला पंतप्रधान मोदीला म्हणजे इतकं त्यांनी शिवसेना साहेब फोडायचं पाप या ओमराजे निर्माण करणं केलं या ठिकाणी आमची सगळी शिवसेना फोडली तर ता, काय तालुका प्रमुख आमक इतकं मोठं अन्नदान चालतंय पण ह्या ऑफिसला त्यांनी यायचं नाही अशा पद्धतीचं राजकारण केलं हे बाप तुम्हाला शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही त्याची काळजी करायची नाही दोन्ही आम्हाला समान आहेत आता काही आपोआप पसरवत आहेत मला लय फोन आले भाई लय फोन आले मला म्हणले तुम्ही तुमच्या उमेदवारी मुळे अमक्या अमक्याला ना नाव घेणार नाही अमक्याला ना नुकसान ना ना होईल अमक्याचा फायदा होईल आर दोघाचाही नुकसान होणार आहे निवडून येणार मी यामध्ये अडचण काय आणि त्यामुळं काही बघायचं नाही विक्रमी मता आणि निवडून येणार सगळा चंग बदल आठवडा झाला मी फिरतोय सगळीकडे इतका उत्साह आहे अंडरग्राउंड करंट आहे सगळ्याला काही लोकांना भीती आहे तिकडे सुद्धा मी बघितलंय पुढे यायला मागे यायला फोटो द्यायला घाबरतात पण आता एक सिंगम अधिकारी तुमच्या बरोबर आलाय कुणाच्याही बापाला भ्यायचं कारण नाही कायद्यान चालायचं आणि कायदान कोण आडवा आला तर त्याला आडवा कायद्यान करायचा एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि जे माझे पदाधिकारी आमच्या वंचित बहुजन आघाडीचे आहेत शिंदे साहेब आहेत जिल्हाध्यक्ष धाराशिव यांचे अतिशय महत्वाचा रोल त्या ठिकाणी राहिलेला आहे पुन्हा जे आहेत अनिल जी जाधव साहेब आहेत त्यानंतर रेखाताई ठाकूर अतिशय सोदोळा आमच्या भगिने एकच फोन केला ते म्हणले तुमचा डाटा बघूनच आम्ही इथं काय म्हणतात त्याला हे चालू आहे नाही तुमच्याकडे आणि का तुमच्याकडे दुर्लक्ष केलं काय ते म्हणलं आम्हाला ना माहित नाही आणि त्याबद्दल जे अशोकजी हिंगे साहेब डॉक्टर शहाजी चंदन शिवे सर या ठिकाणी अतिशय पहिल्यांदा मी वंचित आघाडीला इतकं मानतो प्रत्येक गावातनं तालुक्यातनं जिल्ह्यातनं फोन आहेत साहेब तुम्ही फक्त आमचा नंबर सेव्ह करा कधी तुम्ही येणार औषध मुस्लिम समाजाचा आपला अध्यक्ष आहे त्यांनी सांगितलं तीस इथं बुथ केंद्र आहेत तीसशे तीस ठिकाणी दहा दहा लोक oh. तीनशे लोक नेमलेत म्हणला तीनशे लोक नेमले आणि त्यामुळं धनगर समाज सगळे समाजात मूळ म्हणजे या ठिकाणी धरंगे पाटील आणि आंबेडकर साहेबांचं सा। आणि संभाजीराजेंच सा। hmm. सुत जमत हे सुत जमलेलं आहे आणि पुढे तिसरा पर्याय या महाराष्ट्राला आमची ही संघ काय म्हणतात वंचित बहुजन आघाडी संभाजीराजे धनंगे पाटील दिल्याशिवाय राहणार नाही धनंगे पाटलांच्या माध्यमात तुम्हाला माहिती आहे एक मराठा लाख मराठा देशव्यापी संघटनेचा महाराष्ट्राचा आणि अध्यक्ष आहे अजून काय इथं काय राहिलंच नाही अशी परिस्थिती आहे त्यामुळे ह्यांनी आता पळताबोई थोडी झालेल्या यांनी काही प्रचार करू दे कुणाचं नुकसान विकसान काही हे असं उभा केलं तसं उभा केलं आणि अजून सांगतो लोखंडे साहेब माघार आमच्या आयुष्यामध्ये होणार नाही काय दे माझी जप्ती काढू दे निराव करू दे काय करायच ती करू दे अधिकाऱ्यावरती वेळ आणल्याशिवाय राहणार कारण घटनेनं दिलेला अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मला आहेत आणि त्याच्या आशीर्वादानच म्हणूनच मला माझ सुद्धा बी आर आंधोळकर आहे <laughs> बी आर आंबेडकर आणि बी आर आंबेडकर मी त्यांच्या पायाची धुळ आहे पण त्याच करता माझं नाव बाप्पाने सुद्धा असं ठेवलं <laughs> असत आणि छत्रपती शिवरायाच्या पायीक मी छत्रपतीचा सा पुतळा साहेब वैराग मध्ये मी उभा म्हणजे आमच्या लोकांनी उभा केला सगळे पळून गेले कुठला पुढारी आला नाही फक्त बाबासाहेब आंबेडकर माझा दीपक भैया रात्रभर जागा होतो सहा एसआरपी गाड्या सगळ्या पोलीस बंदोबस्त महागाडी पाठवून दिला आम्ही काढू देत नाही चाल काय करायचं ते काल मुला काय का वर गुन्हे दाखल कर मला आरोपी कर आणि मी त्याला चाळीस हजाराचं आहे पोलिसाचं गुंडगिरीचं सगळं संघटन आहे आपल्याकडे चांगल्या प्रवाहात आणण्यासाठी त्यामुळे कुठंच काळजी करायची नाही ना प्रश्न आहे असं एवढं सांगतो आणि विजय आमचा निश्चित आहे काही काहीही पसरू द्या आणि अर्ज करणारा तर विषयच नाही अमक्याचा काय दूर होमराजेला माझा फटका बसाल मला माहित नाही अर्ज आमच्या भगिनी ताईला फटका बस कोणालाही फटका बसू दे मला माहित नाही दोघालाही फटका बसणार बांधळ करत दिल्लीच्या ह्याला जाणार आहे आणि जसं अमित शहा साहेब गृहमंत्री आहेत माझं स्वप्न मला वाटतं आमच्याकडे फौदारच्या परीक्षेला नापास होतो फौजारच्या परीक्षेला एमपीसी ला पोरगा नापास होतो पण युपीसी ला आय एस च्या आयपीएसच्या परीक्षेला पास होतो तसं माझं झालंय आमदारकी मला नाही दिली मला खासदारकी द्यावे त्यामुळं केंद्रामध्ये सुद्धा गृहमंत्र्याचं पोस्ट आहे आणि मग त्यामुळं आंबेडकर साहेबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी शेतकऱ्याच्या प्रश्ना शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव स्वामीनाथन आयोगाचा प्रश्न या ठिकाणी लाईट आम्हाला सकाळी सहा ते संध्याकाळी सहाच्या पर्यंत मिळले पाहिजे माझ्या महिला भगिनीचे बचत गट त्यांना मापकधराने या ठिकाणी कर्ज मिळलं पाहिजे पूर्वीचे त्यांच्याकडे असलेलं कर्ज दोन लाखापर्यंतचं महिलांचं माफ झालं पाहिजे साहेब पंचवीस हजाराचे मोर्चे काढलेत तर पंचवीस हजार पुण आणि त्यामुळं हे संघटन जे महिला भगिनी माझ्या आहेत त्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाहीत विक्रमी मतानी तुम्ही स्वप्नातही बघायचं नाही आणि मला अशी विनंती इथल्या नेत्यांना करायची आहे की तुम्ही जरा शांत राहा तुम्ही गडबड काय करू नका वेळोवेळी तुम्हाला आम्ही मदत केलेली आहे आणि तुम्ही आता मदत म्हणजे तुमचा बारशीचा सुपुत्र जर तिथं देशाच्या याच्यावर जात असाल तर तुम्हाला कुठं काय कळलं ते त्याचं काय कारण आहे आणि मी तुम्हाला तुमच्याकडे मी लक्ष देत नाही बारशी तुमच्या म्हणजे बारशीचा विकास करणार पण तुमच्या राजकारणात मी लक्ष देणार नाही त्यामुळं बरं झालं तुमची पिढा गेली असं तरी मला त्या पद्धतीने आशीर्वाद अनेक आरोप प्रत्यारोप केले साहेब कसले गुन्हे काय सांगितलं तिथे आंबेडकर साहेबांना सुद्धा पण साहेबांना बेच सांगितलं होतं की साहेब असं तसं ते ऑडिओ व्हिडिओ कुटुंबर काय ते असलं कशा दमन नाही कुणाच्या मध्ये किती कुठे काय करायचं ते करू द्या त्यामुळं आपण डिस्चार्ज आज बी चार्ज फ्रेम झालेला ना नाही मोठे मोठे वाघ आपण आखाळलेले आहेत त्यामुळं आहमपणा बिलकुल नाही शेतकऱ्याचा पोरागाय साहेब सकाळी सकाळी तुकडे खातो ओकाय मध्ये आणि मी लावू टाकतो दहा दहा हजार व्यव जातात ते <laughs> बरं नाही आणि माझी रेसिपी काय बघून लोक पुन्हा खायला लागले ते असं आहे विनोदजी त्यामुळे पत्रकार आमचे आता एक विनंती अजून करतो माझ्या पत्रकार बांधवांना बार्शीतल्या विशेष करून तुम्ही तुमची नाराजी सोडून द्या दोन्हीच कुणाचं ऐकायचं आता काय ते उभा नाही राहू तो बा नाही सोपं उभा नाही काबार बोलले नाही त्यामुळे तुम्हाला त्यांचं ऐकायचं काय करणार आता माझी स्पर्धा तिकडे त्या दोन यांच्याशी चालू आहे त्यामुळं तुमचा आशीर्वाद राहू द्या तुम्ही चौथे खांब आहात तुम्ही हिरोला झिरो झिरोला हिरो करू शकता एवढं लक्षात ठेवा कधी मध्ये काय दुसरं कमी पडेल तर काही इलाज नाही का। का। करताना फोन काहीतरी असं होईल परंतु ते राग न ठेवता तुम्ही प्रेम करा पण तुम्ही आता हातात बारशी आहे इतिहास देशाचा बदलायचा देशाचा याचा अर्थ जो आवाज तुमचा खालच्या सामान्य जनतेचा आहे तो अधिवेशन मध्ये माझा ते वांदळे माझ्या पडायचा आमदार तसाच माईक उचलंबित करणार ताई त्याची काळजी करायची नाही मी जी जी तो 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 परत एकदा डॉ दौक, अॅडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब सुजातजी आंबेडकर साहेब तिथले कोले साहेब बाकीची मंडळी असेल नाव विसरती मी नवीन अजून सगळ्यांचा मी आभारी आहे आणि एक अजून सांगायचं आहे बहुजन वंचित बहुजन आघाडी याचा अर्थ तुम्ही संकोचित करू नका वंचित बहुजन आघाडी साहेबांची परवानगी घेतली नाही तरी बोलतो वंचित बहुजन आघाडी फक्त काय म्हणतात त्याला दलित बांधवांसाठी आहे असं नाही दलित वंचित बहुजन आघाडी याचा अर्थ असा आहे की कुठल्याही जाती धर्माचा माणूस असो ज्याच्यावर अन्याय होतोय जो वंचित आहे समाजा घटकापासून त्या सगळ्या वंचितांना आंबेडकर साहेबांनी एकत्र केलेला फक्त हिंदू असो मुस्लिम असो सगळे दलित असो मुस्लिम बांधव वंचित आघाडीचे अध्यक्ष आहे मराठा बांधवाला आता या ठिकाणी तिकीट आपण दिलेलं आहे म्हणजे कुठल्याही पक्षात असला त्याच्यावर अन्याय होत असला की तो वंचितचा आमचा आहे <coughs> सेनेतला असू दे काँग्रेसचा असू दे राष्ट्रवादीचा म्हणजे वंचित घटक <coughs> सगळ्याला एकत्र हेच वटवृक्ष आंबेडकर साहेबांचं वाढणार आहे आणि त्याची पाल मुळ त्या ठिकाणी रुजली जाणार आहे आणि देशाला पुढे परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कायद्याचं राज्य या ठिकाणी निर्माण करण्याची ताकद प्रकाशजी आंबेडकर साहेबांमध्ये आहे मी कधीही कुणाची काय म्हणतात ही करत नाही स्तुती करत बसत नाही काम बघायचं आणि त्यांनी मला काय असेल ती शाबासकी द्यायची पण खरंच मी पाहिलं एक दहा तास सुद्धा लागले नाही गजानन महाराज काय दर्शन घेऊन येईल तर डिक्लेअर झालं अशी परिस्थिती आहे त्यामुळं मी सगळा तुमचा याचा ऋणी आहे जे आहे ते लाईव्हच दाखवा नुसतं रेकॉर्डिंग करू नका पद्धतीनं ते सगळीकडे पाठवा समाजापर्यंत ते, ते, समाजा ते पोचलं पाहिजे प्रिंट आहे इलेक्ट्रॉनिक तुमच्यावर विश्वास लोकांचा आहे आणि त्यामुळं ते पाठवा आणि आता तरी तुम्ही हे बंद करा आता इथं काय ते लिहा आम्हाला काय देण्या नाही तर तीच दोघं तीच दोघं ती पारंपरिक काय लढाई ती आमची लढाई अरे गेलं सोडून देणार त्याच्याशिवाय काय दुसऱ्यांनी काय पुढार्पण करायचं नाही का तुम्ही सांगा ना आणि आता काय करतो हे काय करतो या दोन काय म्हणतात भावाभावाची भाव भांडणं चाललेले आहेत ते भावाभावाची भांडणं पार काय झालं ते आता मर्डर झाले आमक झालं शिक्षा झाली अटक झाली अमकं झालं हे सगळं मिटवायला भाऊसाहेब बांदेकर इन्स्पेक्टरची गरज आहे त्यामुळे तिथं गेल्याशिवाय मी खासदार झाल्याशिवाय ती मिटणार नाही सगळं मिटवून <laughs> आणि तुम्ही समाजाच्या बाजूला बसा तुम्ही फक्त लांबण बघत राहा आता आम्हाला सर्वसामान्य जनतेला राज्य करू द्या वंचिताचं राज्य येऊ द्या एवढंच आमचं म्हणणं आहे जय भीम जय महाराष्ट्र अर्ज रा, रामनवमी आता एक त्यांचे जे दोघ आहेत त्या दोघांच्या नंतर माझा अर्ज असणार आहे आर्ण त्यांची जेवढी भीड असेल त्याच्या डबल गर्दी केल्याशिवाय राहणार ते पण फक्त फक्त आणि फक्त माझ्या लोकसभा मतदारसंघातलेच लोक असतील बाहेरचे नाही तर ह्यांना माहिती आहे कुठं गाड्या पाठवतात तर कुठं कोण लोक आता हे सगळं माहिती आहे आम्हाला त्यामुळं माझ्यावर प्रेम करणारी जनता आहे माझ्यावर मायामावली प्रेम करणारी आहे फक्त कुठल्याही आमिषाला म्हणा किंवा ह्याला बळी पडू नका दोन दिवस उपवास करा माझ्यासाठी पण मतदान वंचित बहुजन आघाडीला तुमच्या तुमच्यासाठी प्रयत्न केला होता का शिवसेने शिवसेनेसाठी माझ्यासाठी असं म्हणता येणार नाही परंतु ना शिवसेनेला ती जागा सोडावी आता परिस्थिती माझ्या मुख्यमंत्र्याची तत्काल माझेच मुख्यमंत्री आहे समजा सेनेचे मुख्यमंत्री नसतो सगळ्याचा मुख्यमंत्री आहे या मुख्यमंत्र्यांची अवस्था अशी झाली की जे खासदार आहेत त्यांना सुद्धा तिकीट दिलं नाही त्याच्यात बदलायला लावले मला किती हतबलता आहे तिथं मग ते हे तर आपल्या वाट्याला दिलं नाही म्हणले आम्ही भांडलो ते भांडले की आमचं पारंपरिक आहे हे धनुजावर मी म्हटलं होतं धनाजी सावंतला सुद्धा तिकीट द्या त्याचा परिणाम काय हो मी सांगतो कुणाला तरी द्या ना शिवसेनेला परंतु ते देत नाही आणि त्या पद्धतीने ते पुढे गेले आणि आम्हाला या ठिकाणी माझ्या आयुष्याला कलाटणी देणारं अॅडव्होकेट आंबेडकर साहेबांनी मला माझ्यावर आशीर्वाद दिला ते ऋण मी कधीही विसरणार नाही आजपर्यंत म्हणतो ना आज नुसतंच कष्ट केलेला आहे मला पद किंवा व्याजा अमकत पैसा हा आहे पण मला खोटे आरोप चालत नाहीत मी मला तुम्हाला माहिती आहे वसंत डावकर साहेबांच्या मागे घेऊन आम्ही लागलो हा विषय वेगळा आहे हाऊस मध्ये हे असं बोलणं बरं नाही पण तरी लय वेळा बोललो तो विषय नाही आपण वाईट बोलत नाही सत्य घेत नाही तरी सुद्धा मी घाबरलो नाही तीनदा सस्पेंड झालो सातदा बदले झाले दहा वेळेला एकाच खुर्चीवर पीआय म्हणून अभिमन्यू पवारला विचारण्यात आलं की वंचित कडून भाऊसाहेब आंधळकरांना उमेदवारी देण्यात आली तर ती म्हणले की आमच्याकडे ब्रँड आहे तर त्या संदर्भात आपण काय म्हणालो अहो ब्रँड इथं आंधळकर आहे स्वतः तिकडला ब्रँड कसला ब्रँड <laughs> <laughs> आहे विश्वासघात केला आमच्या काय द्या बसवराज पाटलांचा आम्हाला वाटत होतं त्याला दिल्यावर त्याला देतील तिथं विश्वासघात अभिमन्यू पवार साहेबांनी केला त्यानंतर तिथे काय द्या अर्चना ताई चाकूरकर पाटील ते घेतल्यावर आम्हाला वाटत होतं अजून मतावर ठेवून एवढं मतदान नाही तर ढिंगा द्या पण तिथं सुद्धा त्यांना घातले गळ्यात गा तुमच्या मतल्यावर बांधली की संपला तुमचा खेळ अशा पद्धतीचा आहे अभिमानी पवार साहेबांना या ठिकाणी खरं तर बसवराज पाटील वर गेले असते ते ह्याचा रस्ता रिकामा झाला असता मग त्यांनी ते तसं केलं नाही त्यांचं काय खेळ आहे मला माहित नाही आणि बस त्या काय अभिमानी पवार साहेबाला माझं सांगणं आहे आऊश्यामध्ये माझे आमदार काय बस शिवशंकरप्पा उडगे होते आता ते ह्या जगात नाहीत ते माझ्या सासूचे भाऊ होते आता किरण समजा आहेत हे करते भाजपमध्ये ते त्यांचं काम करतात त्यांचं त्यांचं करत तो प्रश्न नाही पण आवश्यमधे सगळीकडे ताकद आमची आहे अभिमानी पवार साहेब अत्यंत हुशार व्यक्तिमत्व आहे आणि चांगले व्यक्तिमत्व आहे परंतु त्यांना म्हणावं ब्रँड खरा आंदोलन करा फायर ब्रँड आहे हा शिंगला आहे ब्रह्मास्त्र आहे याचा नाद पुढे करायचा आहे साहेब आपण शिंदे सरकारमध्ये चांगल्या पदावर कार्यरत होता या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तिकीट वाटप करत असताना इतर पक्षाचा याबाबत दबाव होता का शिंदे साहेबांना <laughs> माझ्यापेक्षा पत्रकार म्हणून तुम्हाला त्याची जास्त माहिती आहे दबाव आहे दबाव होता नाही आहेच आहे आणि शिंदे साहेबांच्या त्याच्यामुळंच हे सरकार बनलं तुम्हाला माहिती आहे परंतु हे दोघांची ताकद होती आता अजितदादा आले तर लगेच मग ह्याला वाटतं की ठीक आहे आता आता काय कमी आहे मला ही संख्या मिळाली आहे ही ताकद मिळाली आहे त्यामुळे काय त्यांचं असेल परंतु साहेब सोजवळ मनाचा माणूस आहे कोणाचंही गरीब गोरी गेला तरी फोन करतो अमकं करतो आंबेडकर साहेबांबद्दल त्यांचं सुद्धा मत अत्यंत आणि ठेवावंच लागेल कारण आपल्याला माहिती आहे त्यामुळं मला तिकीटाच्या बाबतीमध्ये त्यांचा प्रयत्न होता परंतु जागा सुटल्या नाही त्यामुळे त्यांची हातबलता होती आता आपण दोन्ही आजी माजी आमदारांना भेटायला जाणार का दोघांनाही आपण सहकार्य केलं तर आपण मी एक मतदार आहे मतदार मागतोय मी उमेदवार आहे उमेदवार म्हणून त्यांच्याकडे मत मागायला जाण्याचा माझा अधिकार आहे मी विश्वास विश्वास बारबोले असतील मिरगणे असतील आमचे माननीय आमदार राजेंद्र राऊत असतील माननीय माजी मंत्री दिलीप सोपाल असतील या सर्वांकडे अण्णा नागेश अण्णा असतील त्या सगळ्यांना मी घरी जाऊन त्यांना हे करणार आणि नमस्कार करून त्यांना आठवण करून देणार की एक बार्शीचा सुपुत्र एक भगवंताचा आशीर्वाद तुमच्या रूपाने मला द्या आणि आपल्या बार्शी तालुक्याचा खासदार करण्यामध्ये खालीचा वाटा तुम्ही सुद्धा उचला असं म्हणून मी झाला नाराज सावंत गट आपल्याला मदत त्यांना आता ह्या बाबतीमध्ये तसं त्यांच्यावर मला आरोप किंवा बाकीचं काय करता येणार नाही सावंत गट नाही अनेक नाराज आहेत काय काय राष्ट्रवादी सुद्धा नाराज आहेत ते तसं काहीतरी वक्तव्य झालं म्हणून त्या ठिकाणी बीजेपीचे नाराज आहेत तिकीट मिळणार नाही म्हणून आमच्यातले पूर्वीच्या आम्ही होतो तिथं सावंत आणि बाकीचे नाराज आहेत त्या ठिकाणी रोहनजी देशमुख नाराज आहेत सगळे नाराजच आहेत मंगरुळे साहेब बघितलं असेल तुम्ही फिरत होते सगळी पोस्टर लावून त्या साहेबांत सुद्धा तिथं न्याय मिळणार नाही नाराजाची संख्या भरपूर आहे त्यामुळं दोस्तो का काय दुश्मन हो का दुश्मन दोस्त त्या पद्धतीने काय होईल अंडरग्राऊंड तुम्हाला काय सांगायचं आणि त्याचा आशीर्वाद शंभर टक्के भगवंताची इच्छा असल्याशिवाय माझ्या आंबेडकर साहेबांचा डायरेक्ट आशीर्वाद मला मिळणार नाही त्यामुळं तो आशीर्वाद ज्या आरती मिळणार आहे आता सुद्धा स्वामी येताना स्वामीची पालखी आडवी होती मला मी तिकडे येण्याऐवजी तू इतर दर्शन घे तुला इथंच आशीर्वाद देतो त्यामुळं सगळं ओके होईल काळजी करायची